राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या हस्ते 90 not out या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आले. त्याचबरोबर चिस्तिया चौक येथे राष्ट्रवादी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन देखील करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले असता त्यांच्या हस्ते सकाळी चिस्तिया चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. त्याचबरोबर MGM विद्यापीठात शेषराव चव्हाण लिखित 90 not out पुस्तकांचे प्रकाशन देखील करण्यात आले.
पुस्तक आहेत, ग्रंथ आहेत, त्याचे लेखक शेषराव चव्हाण, बाबूरावजी कदम, राजेश टोपे, कल्याणराव काळे, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मी आत्ताच आपण सगळ्यांनी कवलबाबूंचं भाषण ऐकलं. अतिशय थोड्या वेळामध्ये त्यांना हे ग्रंथ पाठवले गेले आणि त्यावरचं विश्लेषण जेवढं करणं शक्य आहे त्यांनी या ठिकाणी केलं. माझी स्थिती वेगळी आहे. मला आज सकाळी हे ग्रंथ मिळाले आणि ग्रंथ मिळाल्याच्या नंतर मी वाचू तर शकलो नाही, पण चालायचा प्रयत्न केला. पण सकाळपासून हजारो एक सहकारी मला भेटायला त्या ठिकाणी आले आणि त्यामुळे त्या ग्रंथाचा माझा संपर्क झाला नाही. पण आनंद आहे की शेषरावजी हे सतत काही ना काहीतरी लिहित असतात. त्यांनी माझ्यावर लिहिलं, विविध विषयांच्यावर त्यांनी लिहिलं. एखाद्या व्यक्तीच्या संबंधी, विशेषतः राजकीय क्षेत्रातल्या व्यक्तीच्या संबंधी अनेक जण लिखाण ठेवत असतात, पण शेषराव यांचं लिखाण विविध विषयांच्यावर असतं. माझ्या वाचनामध्ये त्यांनी काश्मीरवर लिहिलेलं पुस्तक आठवतं आहे आणि सवन काश्मीरचं चित्र, त्याची पार्श्वभूमी, तिथलं सत्तांतर या सगळ्याच्या संबंधीचं वास्तव लिखाण काश्मीरच्या माध्यमातून त्यांनी केलेलं होतं.
आणि यावेळी जालना लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, राजेश टोपे, MGM विद्यापीठाचे सचिव अंकुशराव कदम, शेषराव चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.